गणपती बाप्पा! नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस. आज आपला लाडका बाप्पा आपल्याला सोडून गावी जाणार आहे. जेव्हा गणपती बाप्पा घरी येत होता त्यावेळी मनाला खूप आनंद आलेला, पण आपला बाप्पा आज सोडून आपल्याला जाणार आहे या विचाराने मन आहे ना थोडं दुःखी झाले. तर मंडळी, बाप्पा तर शेवटी आपल्याला सोडून जाणारच आहे. तर चला आता सगळेजण आहे ना आम्ही आरतीला चाललो आहे आणि आरती करून आपण बाप्पाला निरोप देण्यासाठी नदीवर जाणार आहोत. तर आमच्याकडे हा विसर्जनाचा, गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा कार्यक्रम कसा असतो ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हे बघा सगळेजण आहे ना आता आरतीला आलेत. आता प्रत्येक घरोघरी आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि मग त्यानंतर आपण गणपती बाप्पांना घेऊन नदीवर जाणार आहोत. हे बघा, तर चला आपल्याला आरतीला सुरुवात करायची आहे. हे बघा, चला चला लवकर आरतीला जायचं आहे, चला हा बघा निल्यान पकवाज घेतला नाही.
चला चला निघालेले.
हा बघा, निल्यान पकवाज घेतला नाही. चला मंडळी, आरती करून झाले आणि आरतीसाठी प्रसाद. नानू काय प्रसाद?
मी प्रसाद करतोय.
हो का, प्रसादासाठी लाडू मोदक आणि इकडं
अरे
काय प्रसाद? हे बघा सफरचंद.
मी प्रसाद करतोय.
हा, हे बघा सगळ्यांना प्रसाद, प्रसाद लाडू आणि सफरचंद. हा,
आता पुढच्या वर्षी भेटू.
हा, पुढच्या वर्षी. हे बघा कंदी पेढा आहे. तर चला, आणि हा बघा आमचा शौर्य पण आला आरतीला. तर चला आता सगळ्यांच्या अजून आरत्या करायच्या बाकी आहेत सगळीकडे. तर चला, हे बघा, हे बघा, इथे स्पेशल अशी काकडी आहे आणि सगळेजण ना इकडे आता काकडी खात आहेत. अरे मेलो, पाऊस आहे मोठा, जो सर्दी होईल, काकड्या जास्त खाऊ नका. आणि प्रणीतला भेटलाय लाडू. आणि मंडळी, हे बघा, पावसाने आज सकाळ सकाळच मोठी सुरुवात केली. हे बघा, खूप मोठा पाऊस आहे. सकाळी पण मोठी सर आलेली आणि आता दुपारचे बरोबर वाजलेत 2 वाजलेत. आणि बघा किती पाऊस चालू आहे बघा. हे बघा, हे सगळे आरतीवाले आहेत ना, आता भिजत भिजत जाणार ज्यांच्याकडे छत्री नाही एवढे. हे बघा, हे बघा, चला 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 लवकर, अजून अर्ध्या बाकी आहेत भरपूर. चला रे. हे बघा, त्यांच्याकडे छत्र्या नाही आहेत काय जणांच्या इकडे, त्याच्यामुळे अडकलेत. तर चला, पाऊस जाम पाऊस आहे जाम, नदीला पाणी पण भरपूर असणार आहे, त्याच्यामुळे गणपती आपल्याला बहुतेक किनाऱ्यावर ठेवायला लागणार आहेत पाण्यात. चला तर मंडळी, फायनली आहे ना आमच्या वाडीची सगळ्या आरत्या करून झाल्यात आणि आहे ना आता सगळेजण घरी चाललेत. आणि त्यानंतर थोड्या टायमाने आहे ना आपल्या गणपती बाप्पाला आपण मखरातून बाहेर काढणार आहे आणि विसर्जनासाठी नदीवर घेऊन जाणार आहोत. चला, हे बघा सगळेजण आपापल्या घरी चाललेत, तर आपण पण जाऊया. चला.
देवा गणपती महाराज, माझ्या भावा बघ आज तू आता तू आला होतास तसंच आहे बघ. आज माझ्या भावा सगळे कुटुंबात मुला म्हणतात नोकरी धंद्यात बोलत आलात देण्या घेण्या उठण्या बसण्या सगळं तुझा आकार सांभाळून माझ्या भावा जसा तुझा 8 दिवस आज येऊन उत्सव करून घेतलास तसा आनंदात त्या आनंदात पुढच्या वर्षी पण ये आणि आपला असाच आनंद उत्सव करून घे आणि सगळ्यांना सुखाचे ठेवू एवढी. गणपती बाप्पा
मोरया
मोरया मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की जय.
जय.
इकडे आहे ना आमचा वेदांत बघा, गणपती बाप्पाच्या समोर आहे ना खेळतोय, त्याला ना मजा वाटते बघा.
बम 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 बम.
मंडळी, आम्ही आमच्या गणपती बाप्पाला मखरातून बाहेर काढलाय आणि आता वाडीतले सगळे गणपती इकडून आम्ही मोठे गणपती ते गाडीतून घेऊन जाणार आहोत. तर चला आता भेटूया आपण गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत.
मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती
आता आम्ही आमच्या गणपती बाप्पाला मखरातून बाहेर काढलाय आणि आता घेऊन आम्ही चाललोय नदीवर विसर्जनासाठी. हे बघा, आता इकडे सगळ्यांचे गणपती बाप्पा आहेत ना, ते आपण या गाडीमध्ये ठेवलेत, कारण का इथून आम्हाला अर्ध्या तासावर चालत जावं लागतं नदीवर. तर चला, म्हणून आम्ही गणपती बाप्पा नाही ना गाडीने घेऊन चाललोय. हे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. हा खाली वाका. हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले चैन पडेना.
मूषकावरी शोभे गणतू मुरांचा जनकार, मूषकावरी शोभे गणतू नुपुरांचा जनकार, गणराज गजानन करूया जय जयकार, गणराज गजानन करूया जय जयकार, गणराज गजानन करूया जय जयकार. मूषकावरी शोभे गणतू मूषकावरी शोभे गणतू नुपुरांचा जनकार, गणराज गजानन करूया जय जयकार, गणराज गजानन करूया जय जयकार.
त्याला मोठी पसंती,
त्याला मोठी पसंती, त्याला मोठी पसंती.
महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान असे कोकण, असे कोकण.
कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंतला तुरा.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंतला तुरा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
बाप्पा निघाले तुम्ही येताना, आमच्या बाप्पाला भेटाया
तुम्ही येता का?
बाप्पा निघाले तुम्ही येताना, आमच्या बाप्पाला भेटाया तुम्ही येताना.
टाळ मृदुंग घेऊन आलो, भजनात नालो, केली त्याने आज्ञा मला.
बाप्पाच्या
तुम्ही येताना माझ्या बाप्पाला भेटाया तुम्ही येताना.
निघाले तुम्ही येताना, माझ्या बाप्पाला भेटाया तुम्ही येताना.
बाप्पा निघाले तुम्ही येताना, माझ्या बाप्पाला भेटाया तुम्ही येताना.
चतुर्थी विसर्जनाचा क्षण आला, निघाले
बाप्पा निघाले आपल्या आज घराला.
चतुर्थी विसर्जनाचा क्षण आला, बाप्पा निघाले आज घराला.
टाळ
मृदुंग घेऊन आलो, बाप्पाच्या भजनात नालो, केली त्याने आज्ञा मला.
तुम्ही येता का माझ्या बाप्पाला भेटाया तुम्ही येताना.
बाप्पा निघाले तुम्ही येताना, माझ्या बाप्पाला भेटाया तुम्ही येताना.
निघाले गणराया,
दै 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 नाचत यावे रंगली गणराया.
ओ वाळू आरती,
देवा वाहिली काया, दै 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 नाचत यावे रंगली गणराया.
तै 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 नाचत यावे रंगनी गणराया.
पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा, हे शिव पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा,
शिव पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा, हे शिव पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा.
आळवितो चरणी तुला हे वंदन माझे हे तुला,
हे शिव पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा, हे शिव पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा.
14 विद्येचा तू रे दाता, 64 कळा तुझ्या रे हातात,
64 कळा तुझ्या रे हातात,
64
कळा तुझ्या रे हातात.
वक्रतुंड तू एक दंता, या सृष्टीचा भाग्य विधाता,
या सृष्टीचा भाग्य विधाता, या सृष्टीचा भाग्य विधाता.
तुझा विनवितो तुझा नामितो, तुझा विनवितो तुझा नामितो, आळवितो चरणी तुला हे वंदन माझे तुला,
हे शिव पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा, हे शिव पार्वतीच्या बाळा विघ्नाचा तू रे काळा. मंगल मूर्ती.
आज फोन करणार.
हा बरोबर.
आता फोन करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय.
इकडे नको आणि ते ठेवायला. ए बाजूला राहणार उभी आहे.
हो इकडे इकडं. मंडळी फायनली आम्ही आहे ना गणपती बाप्पांना घेऊन नदीवर आलोय आणि इथे ना आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे.
अगरबत्ती त्याच्यात आहे.
इथे आपल्याला आता गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि आरती करून झाल्यावर मग गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आपण इथे बाजूलाच नदी आहे, त्या नदीवर विसर्जनासाठी जाणार. चला आता थोड्या टायमात आरतीला सुरुवात होणार आहे.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मोरया! मोरया!
सावकाश सावकाश, पाय घसरतो दादा, सावकाश, पाय घसरतो इथे.
हे सावकाश या.
सावकाश सावकाश बम्या, पाय घसरतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया! मोरया! जय
सरळ सरळ ठेव ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
हे मंडळी, गणपती बाप्पाचं विसर्जन या वेळेला आलं, या नदीच्या इथे किनाऱ्यालाच केलंय. हे बघा, इकडे ताजा ओरडतोय गणपती बाप्पा. मोरया! मोरया! हे बघा, इथे किनाऱ्याला गेलं. दरवर्षी आहे ना गणपती बाप्पाचं विसर्जन त्या साईडला, तिकडे ते पुलाचे खांब आहेत ना त्या साईडला आतमध्ये करतात. पण यावेळी ना पाऊस खूप लागलाय आज, त्यामुळे पाणी खूप मोठं आहे, त्याच्यामुळे गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ना आपण इथं नदीच्या किनाऱ्यावरच केलंय. मंडळी, फायनली आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय आणि सगळी मंडळी आहे ना आपापल्या घरी चालले. यावेळी गणपतीला खूप पाऊस होता, पावसाने ना कुठे जास्त फिरायला पण नाही दिलं आणि सकाळ सकाळ सुद्धा पावसाला मोठी सुरुवात झालेली, त्यामुळे ना नदीला खूप मोठं पाणी होतं. त्याच्यामुळं गणपती बाप्पाचं विसर्जन करायला ना दरवर्षीप्रमाणे आपल्याला आतमध्ये नदीत जायला नाही मिळालं. गणपती बाप्पाचं विसर्जन हे नदीच्या किनाऱ्यावर सगळ्यांनी केलंय. तर मंडळी, सगळेजण एन्जॉय करताय. मोठा बार लावलेला, हा बघा अचानक बार फुटला. तर मंडळी चला आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला.